भारतीय जनता पार्टीचे करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार यांनी आपल्या सरपंच पदाचा 3 वर्षांचा कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण केला. या निमित्ताने करंजाडे ग्रामपंचायत कार्यालयात विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी सरपंच मंगेश शेलार यांनी आपल्या 3 वर्षांच्या कार्यकाळात राबविण्यात आलेल्या विविध विकास कामांचा सविस्तर प्रगती अहवाल उपस्थितांसमोर सादर केला. सरपंच पदाची सूत्रे स्वीकारल्यापासूनच मंगेश शेलार यांनी गावाच्या मूलभूत गरजांवर विशेष भर देत पायाभूत सुविधा, स्वच्छता, वाहतूक, शिक्षण तसेच नागरिकांच्या दैनंदिन सोयी सुविधांसाठी अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे हाती घेतली. करंजाडे सेक्टर 1 ते 6 या परिसरात ड्रेनेज लाईन व नाली बांधकामांची कामे यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. त्यामुळे परिसरातील स्वच्छता मोठ्या प्रमाणात सुधारली आहे. या कामांमुळे पावसाळ्यातील पाणी साचण्याची समस्या दूर होऊन आरोग्याच्या दृष्टीने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गावातील नागरिकांच्या दैनंदिन सोयीसाठी विविध सोसायट्यांमध्ये बसण्यासाठी बेंचेस उपलब्ध करून देण्यात आली. तसेच करंजाडे येथील टाटा पॉवर समोर आणि टाटा पॉवर ते कोळीवाडा स्मशानभूमी दरम्यान नवीन पूल बांधण्यात आला असून त्यामुळे या परिसरातील वाहतूक अधिक सुलभ, सुरक्षित व गतिमान झाली आहे. नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा व्हावी या उद्देशाने करंजाडे सेक्टर 3 येथे नवीन उद्यान उभारण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तसेच करंजाडे येथील टाटा पॉवर समोर दोन सुंदर व सुसज्ज उद्याने विकसित करण्यात आली असून याचा लाभ लहान मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील रहिवाशांना होत आहे. त्याचप्रमाणे करंजाडे सेक्टर 2 येथील रेल्वे अंडरपासचे काम सध्या प्रगतीपथावर असून हे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीची मोठी समस्या सुटणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातही सरपंच मंगेश शेलार यांच्या कार्यकाळात महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात आली. करंजाडे येथील जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारत उभारण्यात आली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक सुरक्षित, प्रशस्त व आधुनिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. 3 वर्षांचा कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात सरपंच मंगेश शेलार यांनी ग्रामस्थांचे आभार मानले. ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांच्या सहकार्यामुळेच ही सर्व विकास कामे शक्य झाल्याचे त्यांनी सांगितले. गावाचा सर्वांगीण विकास हाच माझ्या कार्यकाळाचा मुख्य उद्देश राहिला असून पुढील काळातही करंजाडे गावाच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवणार आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सरपंच मंगेश शेलार यांच्या कार्यकाळातील विकास कामांचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मंगेश तानाजी शेलार, करंजाडे सरपंच. 1 जानेवारी 2026 आता चालू आहे. आम्हाला 3 वर्ष संपूर्ण बॉडीला झाली. तुम्हाला सांगतो, करंजाड्यामध्ये आम्ही निवडून आलो तेव्हा अनेक प्रश्न होते. करंजाड्यामध्ये सर्वात मोठा भीषण प्रश्न होता पाण्याचा.
तो सर्वात पहिला आम्ही आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून करंजाड्यातील पाण्याचा प्रश्न आज 99% आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाड्याचा रोडचा प्रश्न होता. आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर पाणी, नंतर मग रोडचा आम्ही सिडको मार्फत 14 कोटीची रोड संपूर्ण झाली डांबरीकरण तुम्ही बघितली असेल. आल्यानंतर करंजाडे रोड एकदम चकाचक आहे. आणि काही राहिलेली कामं आहेत ते आत्ता आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुरावा असून आत्ताही टेंडर झालेला आहे 13 कोटीचा. ज्या अंतर्गत रोड राहिलेले आहेत तेही आता चालू करणार एक महिन्यामध्ये. <clears throat> त्यानंतर आम्ही करंजाडे कॉलनीसाठी ॲम्ब्युलन्स ग्रामपंचायततर्फे घेतलेले, CCTV बसवले आहेत, असे अनेक विकास कामं केलेले आहेत. कामं टोटल तुम्हाला मी यादी देईल. टोटल 50 आम्ही विकास कामं केलेली आहेत येत्या 3 वर्षामध्ये. सर्वात मोठा प्रश्न होता आमचा गांभीर्य का करंजाडेमधील <clears throat> अनेक समस्या होत्या 3 वर्षामध्ये, ते सर्व सॉल्व्ह केलेल्या. आज करंजाडे आमचा सुंदर आणि सुरक्षित आहे.
करंजाडे ग्रामपंचायत आणि सिडको असे दोन विभाग.
नक्कीच सिडको चांगली सहकार्य करत. आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही सिडकोकडे अनेक विकास कामं केलेली आहेत. आत्ताच तुम्ही बघितलं असेल, एक 5-6 महिन्यापूर्वी आम्ही करंजाडे ते पनवेल नवीन ब्रिजचा उद्घाटन आपण नारळी फोडून भूमिपूजन केलेलं आहे. लवकरच चालू होऊन जाईल. का कारण करंजाडे ते पनवेल एक फक्त नदी आहे, त्यामुळे करंजाडे आणि पनवेल एक गॅप असल्यामुळे आम्ही एक ब्रिज नवीन टाकून तोही लवकरात लवकर आम्ही काम चालू करतो.
करंजाडे
सिडकोकडे प्रस्ताव दिलेला होता कमानीसाठी, सिडकोने आम्हाला नारका दिलाय, तो लवकरात लवकर आम्ही चालू करणार आहे. तोही सुंदर गार्डन 2 एकरमध्ये आम्ही काम चालू आहे. येत्या फेब्रुवारीमध्ये तो गार्डन आम्ही पब्लिकसाठी सर्वांना ओपन करणार आहे. पाठपुरा करतो. काही प्रायव्हेट ज्याचे प्लॉट असेल त्या बिल्डरशी बोलू आम्ही ते क्लीन करतो किंवा काही जे रिझर्व्ह प्लॉट आहे ते ग्रामपंचायततर्फे आम्ही क्लीन करून देतो. करंजाड्यामध्ये सेक्टर 1 ते 6 मध्ये डांबरीकरण केले, ते 14 कोटीचे काम आहे. करंजाडे टाटा पॉवर समोरील 2 गार्डन आम्ही केलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल जे उरण नाक्यावर जी ट्रॉफिक होती होती तर आम्ही जी अतिक्रमण, जी वडघरवरून जी अतिक्रमण होती ब्रिजवर, त्याच्यामुळं ट्रॉफिक नेहमी होत असायची सकाळ संध्याकाळ. ते अतिक्रमण हटवल्यानंतर आता ट्रॉफिकही होत नाहीये. तसेच करंजाड्यामधील आम्ही सेक्टर 3 मध्ये नवीन 2 एकरची गार्डनचं कामही चालू आहे, तोही आता होणार आहे. तसेच रेल्वे जे अंडरपास आहे सेक्टर 2ला, जी रेल्वे आली का अर्धा तास थांबा लागत असता, तोही आता काम प्रगतीपथावर आहे. लवकरच तो 1-2 महिन्यामध्ये तोही चालू करणार आहे. असे अनेक विकास काम आम्ही केलेले आहेत. तसेच आपण तुम्ही नवीन ब्रिज बोलतो, तो टाटा पॉवर ते कोळीवाडा इथे नवीन ब्रिज होतं, जेणेकरून करंजाड्याला पनवेलला जायला 1-2 मिनिटामध्ये क्षणामध्ये आपण ब्रिजवर पार होऊ शकतो. असे अनेक विकास कामं केलेली आहेत. टोटल ॲम्ब्युलन्सची कामं आहेत, लाल आदिवासी वाडी येथे रस्त्याचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे, आता करंजाडे ही मोठी वस्ती आहे, त्या अनुषंगाने आम्ही गणपती विसर्जन घाटी सेक्टर 5ला बनवले आहे. तुम्ही बघितलं असेल, गणपती विसर्जन घाटाला पहिले जेव्हा आम्ही निवडून येण्याच्या आधी लोकांना विसर्जन करण्यासाठी कोलीवाड्याला जायला जातं बीच रोडला. त्याबरोबर लोकांची मागणी होती की बाबा दादा, एक करंजाड्यामध्ये विसर्जन घाट व्हावा. त्या अनुषंगाने आम्ही पहिला पाऊल तोही काम केलं आहे. करंजाडे सुसज्ज असं विसर्जन घाट बनवलं आहे. असे अनेक विकास कामं आम्ही केलेले. टोटल 50 विकास कामं 3 वर्षामध्ये आम्ही केलेले. नक्कीच आता आम्ही टोटल 50 विकास कामं केलेली. येत्या 2 वर्षाची राहिलेली कामं जे आमच्या अजेंडावर होता, तेही कामं आम्ही येत्या 2 वर्षात पूर्ण करणार आहे.
सतीश अर्जुन साबळे, ग्रामपंचायत सदस्य, करंजाडे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देईल. तसेच आज आमची ग्रामपंचायत सर्व कमिटी, सरपंच, उपसरपंच, सदस्य आज 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. खरं तर मी याचे अभिनंदन आमचे नागरिक आहेत, मतदार आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे आम्हाला सहकार्य केले, त्यांच्यामुळे आम्ही आज हे 3 वर्ष यशस्वीरित्या पार पाडत आहोत. पदभार सांभाळताना अनेक समस्या आमच्या समोर होत्या. पाण्याचा होता प्रश्न होता, रस्त्याचा मोठा प्रश्न होता, गार्डनचा होता. तरी आम्ही सरपंच साहेब तसेच आमचे दोन्ही आमदार साहेब यांच्या पाठपुराव्याने अनेक वेळा सिडकोकडे पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रमाणे यश मिळत आहे. गार्डन आता होत आहे 2 एकरमध्ये, सरपंचांनी सांगितलं. 50 कामं आम्ही केलेली आहेत. ट्रॅफिकचा जो प्रश्न आमच्या इथे निर्माण व्हायचा, भरपूर मोठा प्रश्न होता. संध्याकाळच्या वेळेत आम्हाला ट्रॅफिक हवालदार बोलवायला लागायचे. पण आमदार साहेबांनी पुढाकार घेऊन महानगरपालिकेच्या माध्यमातून आता तिथे एक मोठा ब्रिज सुद्धा होत आहे. पाण्याचा प्रश्न जवळपास संपलेला आहे. आपले रस्ते, अंतर्गत रस्ते होते एक सेक्टर 1 ते 6, काही पूर्ण झाले होते, काही राहिलेले उर्वरित काम आता त्याचाही भूमिपूजन आमच्या आमदारांच्या हस्ते झालेलं आहे. अशा अशा प्रकारे अनेक जे प्रश्न होते ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. उर्वरित 2 वर्ष सुद्धा जे काही राहिलेले आहेत प्रश्न, ते आम्ही नक्कीच मार्गी लावायचा प्रयत्न करू.